धक्का दिलेला आहे शिंदे गटाला की शिंदे गटामध्ये मोठी खिंडार पडलेली आहे डोंबिवली विधानसभामध्ये आणि एकटेच नाही तर असंख्य नगरसेवक त्यांच्यासोबत मातोश्रीवर गेलेले आहेत. आणि दिपेश म्हात्रे यांना त्या काळी 2014 साली चारी मुंड्या चित्त करून त्यांनी पुन्हा विधानसभा गाजवली होती. शिंदे गटात हे जे दरार पडलेली आहे, जो मोठा भूकंप झालेला आहे, डोंबिवलीमधून सुरुवात झालेली आहे, त्याच अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रभर हा भूकंप शिंदे गटाला सहन करावा लागणार आहे. कारण साहेबांना चॅलेंज दिपेश म्हात्रे यांनी दिल्यामुळं अनेकांचे हुस्कार, सामर्थ्य, ताकद ही वाढलेली आहे आणि सिद्धेश्वर वार्ताची बातमी ठरली खरी आणि दिपेश म्हात्रे हे मातोश्री बंगल्यावरी. सन्माननीय महोदय, आपल्या राज्यावरती उत्तरदायित्व घेऊनच आपण हे राज्य चालवताय अद्याप तरी स्पष्ट आहे, कारण 6.7 लाख कोटी कर्ज राज्यावरती आहे. आणि सन्माननीय आमदार आहेत, तुमच्या सोबत आले होते गुवाहाटी वगैरे वगैरे करत, तर ते पण सुद्धा त्या सुद्धा म्हणले की तुम्ही एक घेऊन गेला तर तुम्ही 10 मी निवडून आणीन. त्यांनी तुम्हाला चॅलेंज सुद्धा दिलेलं आहे. आणि 20% मत जरी एकाट्या मत रवींद्र चव्हाणचं फोडण्याचं काम हे दिपेश म्हात्रेंनी जर केलं तर दिपेश म्हात्रे ह्या ठिकाणी 100% निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. अर्थातच मी बालासाहेब कांबळे. आपण एक आठवड्यापूर्वी जे काही सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या माध्यमातून वार्तांकन केलं होतं, एक अंदाज दाखवला होता, तो अंदाज खरा खुरा ठरलेला आहे. कारण दिपेश म्हात्रे जे शिंदे गटाचे युवा सचिव होते ते आपल्या बातमीचं वार्तांकन काही लोकांना ऐकलं आणि त्या बातमीचा इफेक्ट सुद्धा झाला. आणि आपण अंदाजे 6 तारीख ही पण सुद्धा सांगितली होती आणि आज 6 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून शेकडो गाड्या ह्या मातोश्रीवर दाखल झाल्या होत्या आणि सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि सिद्धेश्वर वार्ताची बातमी ठरली खरी आणि दिपेश म्हात्रे हे मातोश्री बंगल्यावरी, कारण ह्या बातमीचा इम्पॅक्ट अनेक दर्शकांना ऐकलं होतं आणि दर्शकाला पण तो धक्काच बसला असेल की डोंबिवली विधानसभा क्षेत्रामधले जे चाललंय ते राजकारण एकदम मोठ्या स्तरावरती चाललंय. कारण आजच जयशकतोयचा हीच बातमी बच्चू कडू जे प्रहार संघटनेचे जे आमदार आहेत राजकुमार पटेल यांनी सुद्धा शिंदे गटात प्रवेश केला आणि इथले डोंबिवली विधानसभेचे जे म्हणजे उमेदवारी घेणारे दिपेश म्हात्रे यांनी सुद्धा त्यांना एक एक प्रकारचा धक्का दिलेला आहे शिंदे गटाला, की शिंदे गटामध्ये मोठी खिंडार पडलेली आहे डोंबिवली विधानसभामध्ये. आणि एकटेच नाही तर असंख्य नगरसेवक त्यांच्यासोबत मातोश्रीवर गेलेले आहेत आणि मातोश्रीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून एक शिंदे गटाला, भाजपाला एक चॅलेंज युवा सेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी दिलेले आहे. कारण डोंबिवली विधानसभेमध्ये जे काही रणसंग्राम पाठीमागं घडतोय, आपण बघतोय, ऐकतोय, बातम्याच्या माध्यमातून विचार करतोय आणि आम्ही अक्षरशः हे राजकारण ह्या स्तरावर जाईल आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं. परंतु म्हणतात ना, राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं. राजकारण हे गचकरणापेक्षा बेकार असं बोललो तर वावगे मुळीच ठरणार नाही. कारण साम दाम दंडभेद जो व्यक्ती, जो उमेदवार, जो भावी आमदार वापरणार तो आमदार निवडून येणार, असं तत्व डोंबिवली विधानसभेमध्ये दिपेश म्हात्रे यांनी अवलंबलं आहे. आणि त्या माध्यमातूनच काल परवा बोललो मी गेल्या आठवड्यामध्येच की जे काही पूर्व वैमनस्य होतं रमेश तुकाराम म्हात्रे आणि दीपेश म्हात्रे यांचे वडील पुंडलिक म्हात्रे यांच्यामध्ये, आणि ते पूर्व वैमनस्य हे संपुष्टात आल्यानं ही संघटनाची ताकद, ही एकतेची ताकद आज विधानसभा डोंबिवली विधानसभेमध्ये दिसून आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने अनेकसे नगरसेवक, आजी माजी नगरसेवक हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून ते शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आता डोंबिवली विधानसभेमध्ये भरपूरसे जे मतदार आहेत, हे मतदार काही वेगवेगळ्या समाजाचे आहेत, परंतु भाजपाकडे वोटिंग बँक ही एकट्टा आहे. कमीत कमी 30 ते 32 भाजपाच्या RSS कार्यकर्ते किंवा RSS मतदार आहेत. त्यामुळं त्यांना म्हणजे जे काही रवींद्र चव्हाण आहेत सार्वजनिक बांधकाम मंत्री, त्यांना तो मतदाराचा साठा एकदाच पडतो आणि त्या अनुषंगाने ते निवडून येतात. त्यांनी 2009, 14, 19 ह्या तीन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये त्यांनी हॅट्रिक मारली होती. आणि ह्या हॅट्रिकमध्ये मला तर वाटतं 2014 मध्ये दिपेश म्हात्रे सुद्धा ह्या निवडणुकीच्या रंग संग्राममध्ये विरोधक म्हणून <clears throat> Ravindra Chavan यांच्या समोर होते. समोर प्रतिस्पर्धक हे निर्माण झाल्यानं त्या 14 मध्ये मोठी चुरशीची लढत ह्या दोघांमध्ये झाली होती. आणि त्या चुरशीच्या लढतीमध्ये पुन्हा एकदा रवींद्र चव्हाण यांनी 83,872 मतं काबीज केले होते. आणि त्यावेळी त्या काळी त्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दिपेश म्हात्रे यांना 37,647 मतं भेटली होती आणि एकूण 46,225 मतांनी रवींद्र चव्हाण यांनी आघाडी घेतली होती आणि ती आघाडी कायमस्वरूपी त्याच लेवलला आहे. म्हणजे मला सांगा, ह्यामध्ये जे काही दिपेश म्हात्रे आहेत, दिपेश म्हात्रे यांनी आगेकूच केली होती, परंतु दिपेश म्हात्रे फक्त हे 40,000च्या म्हणजे 37,647 मतापर्यंतच मजल मारली आणि त्यांची रवींद्र चव्हाण हे काही विजयी झाले होते त्या काळी आणि त्यांच्या मतामध्ये 83,872 मतांनी एवढं मोठं प्राबल्य मिळून दिपेश म्हात्रे यांना त्या काळी 2014 साली चारी मुंड्या चित्त करून त्यांनी पुन्हा विधानसभा गाजवली होती. विधानसभेवरती त्यांनी भाजपाचा झेंडा डोंबिवली विधानसभेमधून फडकविला होता आणि त्याच अनुषंगाने देवेंद्र फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे मित्र स्नेही झालेले आहेत आणि त्यांनी विश्वास त्यांचं संपादन केल्यामुळं रवींद्र चव्हाण यांना सार्वजनिक बांधकाम मंत्रीपद दिलेलं आहे. परंतु आता <clears throat> ह्या डोंबिवली विधानसभेमध्ये कोणत्या प्रकारचा ग्रामीण भाग नाहीये, पूर्णतः कल्याण डोंबिवली शहर म्हणजे डोंबिवली शहर हे त्यामध्ये येतं. ग्रामीणमध्ये किंवा कल्याण पूर्वमध्ये ग्रामीण भाग येतो, परंतु ह्या डोंबिवली शहरामध्ये एकूण एक शहरी भाग असल्या कारणानं सुज्ञ मतदार आहेत, मतदाराच्या माध्यमातून ते मतदान करणार. परंतु आता हे संघटनेचं बळ, हे एकीचं बळ आणि ते दीपेश म्हात्रेला मिळते का फळ हे पण पाहणं तितकंच महत्वाचं आहे. कारण <clears throat> Shinde गटात हे जे दरार पडलेली आहे, जो मोठा भूकंप झालेला आहे, डोंबिवलीमधून सुरुवात झालेली आहे, त्याच अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रभर हा भूकंप शिंदे गटाला सहन करावा लागणार आहे. कारण <clears throat> जे काही शिवसेनेमध्ये शिंदे गटामध्ये जे काही कट्टर शिवसैनिक आहेत म्हणतात ग्रामीण भागामध्ये, परंतु त्या मजबुरीनं ते जे काय पदाधिकारी आहेत ते शिंदे गटामध्ये आहेत. कारण पाठीमागच बोललो होतो, जो काचों के घर में रहते हैं वो दूसरे पे पत्थर फेका नहीं करते, अशीच गत यांची झालेली. कारण सत्ता ज्याच्या हाती आहे, सत्तेची तिजोरी ज्याच्या हाती आहे आणि सत्तेची चाबी ज्याच्या हातामध्ये आहे, त्या अनुषंगाने हे काही लोक आता शांत संयमी झालेले आहेत. परंतु हे शिंदे साहेबांना चॅलेंज दीपेश म्हात्रे यांनी दिल्यामुळं अनेकांचे सामर्थ्य, ताकद ही वाढलेली आहे आणि वाढल्यामुळं आणि आज जे काही शिवबंधन बांधलेले उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते दीपेश म्हात्रेच्या नेतृत्वाखाली अनेक नगरसेवकांनी बांधलेले आहेत, त्या अनुषंगाने डोंबिवलीमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्याची चर्चा झालेली आहे. कारण दीपेश पुंडलिक म्हात्रे हे व्यक्तिमत्व हुशार व्यक्तिमत्व आहे, युवा नेता आहे आणि प्रत्येकाला अभिमान आहे आणि प्रत्येकाला अधिकार आहे, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे. प्रत्येकाला कोणत्या पक्षात जायचं, कोणत्या पक्षात यायचं हे तो अधिकार आहे. परंतु आता हे जे गेलेत, जे काही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये दीपेश म्हात्रे गेलेत, हे मोठी चपराक शिंदे गटाला बसू शकते. कारण जर जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत यांना जर भाजपानं सिंधुदुर्ग जिल्ह्याची किंवा सिंधुदुर्ग विधानसभेमध्ये जर जागा दिली तर ह्या ठिकाणी पुन्हा एकदा शिंदे गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट हे एकमेकात भिडू शकतात, एकमेकात प्राबल्य दाखवू शकतात आणि एकमेकासमोर समोर येऊन कोण कोणाला चारीमुंडा चित करतं, कोण कोणाला प्रति आव्हान देतं, हे पण त्यावेळी होऊ शकतं. कारण आता भाजपाचे जे काही पदाधिकारी आहेत, पदाधिकारी सुद्धा हे काही 3 वर्ष एकच आमदार, मग आम्ही काय करायचं, हे पण भाजपाच्या गोटामध्ये चर्चा चालू आहे. मग आम्हाला आमच्या पक्षाने कुठली पद म्हणजे जिम्मेदारी दिली पाहिजेत, आम्हाला जिम्मेदारी देऊनच फक्त आम्ही यांच्या काही चतंजा उचलायच्या का, हे पण मत काही पदाधिकारी बोलत आहेत, त्याची चर्चा सुद्धा आहे. परंतु आता भाजपाच्या गोटामध्ये जी नाराजी आहे ती नाराजी रवींद्र चव्हाण दूर करतील का, किंवा आता दिपेश म्हात्रे यांनी जे 46,225 मतं रवींद्र चव्हाणांना भेटली होती, तर त्या मतामध्ये दिपेश म्हात्रे काही प्लॅनिंग करून ते मत आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतात का? आणि ह्यामध्ये जे काही नाराजीचा सूर काही शिवसेनाच्या उमेदवार, शिवसेनेचे जे काही नगरसेवक होते, जे काही पदाधिकारी होते, जे आज मातोश्रीवर गेलेत, त्यांच्यामध्ये संघटना निर्माण झाल्यामुळं त्यांच्या मताचं प्राबल्य हे दिपेश पुंडलिक म्हात्रे यांना मिळू शकतं आणि इथं मोठा प्लॅनिंग दिपेश म्हात्रे हे करू शकतात. जर का पुन्हा एकदा रवींद्र दत्तात्रय चव्हाण हे निवडणुकीला सामोरे गेले तर ह्यावेळी रवींद्र चव्हाण यांना दिपेश म्हात्रे यांचा फटका रवींद्र चव्हाणला भेटून बसू शकतो. आणि ह्या अनुषंगाने, कारण जी काय नाराजी आहे, जे काय तुम्ही उचल बांगडी करताय किंवा कोणाला पक्षात घेताय, म्हणजे ह्या विधान डोंबिवली विधानसभात नाही तर संपूर्ण 288 विधानसभा क्षेत्रामध्ये एक प्रामाणिकता आणि एक अप्रामाणिकता, आम्ही ते अपशब्द बोलणार नाहीत, ते अपशब्द आम्हाला शोभणार नाहीत. त्या अनुषंगाने आता ठीक आहे, तुम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढली, लोकांना लाभ दिलात, परंतु सन्माननीय महोदय, आपल्या राज्यावरती उत्तरदायित्व घेऊनच आपण हे राज्य चालवताय अद्याप तरी स्पष्ट आहे. कारण 6.7 लाख कोटी कर्ज राज्यावरती आहे आणि तिजोरीवरती किती मोठा भार पडतोय आणि तो भार जनतेच्याच पैशावर असून, कारण जनतेच्या डोक्यावरती दरडोई कर्ज निर्माण होणार आहे. 6.7 लाख कोटी कर्ज जर उत्तरदायित्व घेऊन आपण करत असाल तर राज्याला मोठ्या संकटामध्ये नेणार हे नियोजन असणार आहे असं सध्या ते मला वाटतं. कारण माननीय महोदय, आता 288 जागापैकी आज तुम्ही राजकुमार पटोले यांना घेतलात, तुमच्या शिंदे गटामध्ये प्रवेश करताय असं समजलंय, परंतु तेच विरोधक जे काही प्रहार संघटनेचे जे काही बच्चू कडू सन्माननीय आमदार आहेत तुमच्या सोबत आले होते गुवाहाटी वगैरे वगैरे करत, तर ते पण सुद्धा त्या स्वतः म्हणले की तुम्ही एक घेऊन गेलात तर तुम्ही 10 मी निवडून आणीन. त्यांनी तुम्हाला चॅलेंज सुद्धा दिलेलं आहे. आणि आज डोंबिवली विधानसभेचं चॅलेंज हे युवा नेतृत्व दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी तुम्हाला सुद्धा चॅलेंज केलेलं आहे आणि ही नाराजीचा सूर प्रत्येक विधानसभेमध्ये आता सध्या तरी गाजणार आहे आणि तो नाराजीचा सुराचा फटका शिंदे गटाला, भाजपाला आणि अजित पवार गटाला बसू शकतो, हे तेवढे तिरवा सत्य आहे. आता यावरती दीपेश म्हात्रे ने जे काही 2014ला चुकी केल्या होत्या, कारण 46,225 मताचं मताधिक्य घेऊन रवींद्र चव्हाण यांनी भाजपाचा झेंडा फडकवला होता आणि त्याच अनुषंगाने आज दीपेश म्हात्रे हे त्यामध्ये काही शिकलेत का? त्यांना चिंतन करण्याची गरज आहे, त्यांना मनन करण्याची गरज आहे आणि पूर्वनियोजित ज्याच्याकडे ध्येय, दूरदृष्टी असते ती व्यक्ती ह्या ठिकाणी पुन्हा एकदा दीपेश म्हात्रे हे आमदार होऊ शकतात, कारण एकीचं बळ आणि हे मिळते फळ अशी घटना डोंबिवली विधानसभेमध्ये होणार आहे. परंतु जे काही भाजपाचं मतदान आहे, जे काही RSSचं मतदान आहे, या ठिकाणी जे काही ब्राह्मणवादी मतदान आहे, मतदान दीपेश म्हात्रे हे त्यासाठी कुठलं पूर्ण नियोजित काम करतात, कुठली रणनीती महत्वाचं, कारण 30 ते 35% जरी मत किंवा 30% मत जरी एकाट्या मत रवींद्र चव्हाणचं फोडण्याचं काम हे दीपेश म्हात्रेंनी जर केलं तर दीपेश म्हात्रे ह्या ठिकाणी 100% निवडून येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि दीपेश म्हात्रे यांचं जे प्राबल्य आहे, हे प्राबल्य त्यांनी स्वतः उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत बोलून मातोश्रीवर बोललेत की आता आता माघार नाही, आता लढायचंय. आणि त्याच जिद्दीनं, त्याच जोमानं, त्याच जोशानं जर दीपेश पुंडलिक म्हात्रे यांनी डोंबिवली विधानसभा लढली तर नियोजनबद्ध काम केलं तर दीपेश म्हात्रे हे निवडून येऊ शकतात आणि रवींद्र चव्हाण यांना तिथं फटकार बसू शकतो, हे बोललं तर वावगे ठरणार नाही. दर्शक बांधवांनो, आपल्याला या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज.